आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. भिमसैनिक आंदोलक यांच्या मृत्यूस कारणीभूत असणारे ना कठोर कारवाईबाबत दत्तवाड बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. परभणी येथील संविधान प्रतिमेची विटंबना, पोलीस कोठडीत असणारे भीमसैनिक आंदोलक कालकथित सोमनाथ सूर्यवंशी व आंदोलनकरी लोकनेते विजय वाकोडे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या सर्व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी. त्याचबरोबर या घटनेच्या निषेधार्थ म्हणून आज गुरुवार दिनांक एकोणीस रोजी दत्तवाड गाव पूर्ण बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले होते. या आव्हानाला दत्तवाड येथील सर्व व्यापारी वर्गाने आपला व्यवसाय बंद ठेवून या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. नेहमीच गजबज असणाऱ्या गांधी चौक, मेन रोड, दसरा चौक, ग्रामीण रुग्णालय चौक या परिसरात शुकशुकाट जाणवत होता. गावातील अत्यावश्यक सेवा वगळून सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. येथील दसरा चौकामध्ये सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सरपंच चंद्रकांत कांबळे, दादासो कांबळे, सूरज शिंगे, मोहन माळगे, रवींद्र कांबळे, नितीन कांबळे, केशव कांबळे, पितांबर कांबळे, सर्जेराव सोळशे, अब्बासो कांबळे, नटराज माळगे, राकेश कांबळे, प्रभू कांबळे, कुलदीप कांबळे, जीवन शिंगे, त्याचबरोबर येथील नागरिक, पत्रकार, सर्व बहुजन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आंबेडकर आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या घटनेच्या प्रतिमेचा या ठिकाणी विटंबना केली आणि त्या विटंबनेचे प्रसाद पूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी उमटले. तसेच शांतताप्रिय आंदोलन करणाऱ्या आंदोलकांच्यावर पोलिसांनी अमानुष लाठीमार केला. त्या लाठीमारात आमचे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. तसेच अनेक आया बहिणींना या ठिकाणी अमानुष मारहाण झाली. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात दत्तवाडकर निषेध करत आहोत. तसंच या घटनेत दोषी असणाऱ्या सर्वांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी ही या ठिकाणी आम्ही प्रशासनाला विनंती करत आहोत. माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांनी, गृहमंत्री असतील, या सर्वांनी यात लक्ष घालून दोषी असणाऱ्या सर्वांच्यावर कठोरात कठोर शिक्षा करावी व या ठिकाणी घटनेचं महत्त्व, जी घटना या सर्वांना एकत्रित बांधून ठेवण्याचं काम करते, त्या घटना लिहिणाऱ्या बाबासाहेब यांना चालत नाहीत. तरी आम्ही या सर्व माथेफिरूंचा या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो व त्यांना शासनाने लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये हा काट खटला चालवून लवकरात लवकर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी ही नम्र विनंती करतो या ठिकाणी आणि थांबतो.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.